पाटील, अहो तुम्हाला नोकर आणायचा होता तर चांगला माणूस पाहून आणायचा होता ना.
हा, म्हणजे हा माणूस नाही,
मग तो कोण आहे?
मुलगा.
मुलगा आहे.
वरगड बुद्धी आहे बुवा.
हा
हा हा हा हा हा नोकर आणलेला आहे.
हो
याला वाड्यातली सगळी कामं सांगून द्यायची.
हो मी सांगते.
हा हा हा
बाबा, बाई कोण आहे?
तुझी काकू आहे.
काका काही म्हणा, माल लय चपारा आहे बाबा.
हा हा नालायक बेशरमी, आपल्या इथं मानेला
पोरं चावत होते हो बाबा. मी
असं बोलतो का? असं बोलायचं नाही, लोक मारतील तुला. याला वाड्यातले कामं सांगून दे.
हो मी सांगते.
मी जातो आता जिल्ह्याच्या गावाला.
हा
तुझं काम अर्जंट केलं, आता माझं काम महत्वाचं आहे.
हो चालेल, तुम्ही तुमचं काम करा.
हा,
कितीक दिवस येणार नाही बाबा? काय कितीक दिवस येणार नाही?
मी दोन चार दिवस येणार नाही.
तुम्ही हप्ताभर नाही आले तरी कोणत्या कामात कमी पडणार नाही बाबा. मी सर्व काम आपटून ठेवीन.
हा, म्हणजे माझं काम
मग तुमचं काम मी करू शकतो. मी सही शिक्का मारणं
कोणतं काम? हा तेच ना. मग मग तो माझा शिक्का आहे ना, तो हातात धरायचा मारून द्यायचा.
हा मारून देईन बाबा. काकू
का रे नालाय का?
हा काकू नाही काकू नाही काकू, रस्त्याने येत होतं ना, पोरं चावत होते, काय चपारा मारला लावून माझ्या डोळ्यात तेल आलं.
काय म्हणलं तुम्हाला? होते तेव्हा काय म्हणला? असं बोलायचं नाही इथं, असं बोलणं चालत नाही बर का. आणि जर तू असं बोलला परत तर तुझं थोबडं फोडून टाकन मी.
नाही काकू, मला एकच तोंड आहे, एकच तोंड आहे.
हा एकच लोकांना का दोन दोन तीन तीन राहत्या का?
मग रावणाला कसे दहा तोंड म्हणतात लोक?
अरे मग तो रावण होता, तू रावण आहे का?
बाकीच्यांना बी राहता काही कुकडे सांगत कोणाला काही सांगतात, ते दोन तोंडे राहतात, चार पाच तोंड बी राहतात, पण मला देवाने एकच तोंड दिलं काकू.
हा एकच दिलं ना, मग ते चांगलं बोलायसाठी चांगलं खायसाठी दिलं ना, मग तसं चांगलं बोलायचं, असे फालतू शब्द बोलायचे नाही बर का.
हो हो हो.
तुझं नाव काय आहे?
पोपटराव चिमणाजीराव साळुंके.
इतकं मोठं नाव? मी तुझं शॉर्टकट मध्ये नाव ठेवते, ठेवू का?
बोला.
पोपट्या.
टेन्शनच नाही काकू. मग छोटूसा नाजूकस इतूस पोपट्या, एवढं लांब म्हणतं काहीच काम नाही पोपटराव पोपट्या.
छोटूस नाव पोपट्या, कामच नाही. हा बरं, मी काय म्हणते, तुझ्या काकानं तुला काय पगार दिला?
एक रुपया.
अरे
ओके, तब्येत खराब झाली,
एक रुपया रोज?
लय मोठा झाला का?
अरे तुला माहिती नाही, म्हशीच्या डोळा एवढा एक रुपया असतो.
लय मोठा झाला असेल तो माझ्यासाठी.
हा
कमी करायला पाहिजे होते का जास्त?
कमी तुला पन्नास पैसेच रोज द्यायला पाहिजे नव्हता.
हा, आता पन्नास पैसे टाकता बी नाही, रुपया घेत बी नाही लेकरू. पण मी कशा तरी काहीतरी माना पानानं राही गेला, जाऊ द्या बाबा गरीब दिसताय.
घेत नाही माना पाना ना, म्हणजे तुला मानपान देऊन आणला का इथं?
मग मग तिकडे मान कापडी इकडे पान आणलं ना.
असू दे बाबा, ते नको सांगू मला.
बाबा म्हणे रुपया रोज दिन खाऊन पिऊन कपडे लत्ते ठेवून मग
खाऊन पिऊन कपडे लागते आमच्याकडे सगळं इतकं.
तरी बी झालं का मग जुन्या पेठमधले कपडे आणायला लागेल तुम्हाला.
मग बरं चालेल. मी काय म्हणते तुला,
काम काही नाही म्हणे आपल्याकडे, रुपया रोज म्हणतो कोण नाही.
अरे मग काम नाही त्याच्यामुळेच तर मग मला नवल वाटलं ना, तुला इतका पगार कस काय देऊन टाकला.
बरं काम हा
आणि काम तर काहीच नाही, अजिबात कामच नाही तुला.
कामच नाही झाला एक रुपया तर लय जातो झाला मग तरी काम थोडंफार
हा हा आणि मग थोडंफार तर आहे ना, मग थोडंफार असणारच ना.
आहे रुपया रोज जर येतो मग काम द्या
हा, आपल्या पाटीलवाड्यामध्ये मोठा ढोरकोठा आहे.
बराबर.
त्या ढोरकोठ्यामध्ये पन्नास म्हशी आहे.
हा हा हा
पन्नास म्हशीचं तुला शेण काढायचंय.
का बरं त्यांच्या त्यांच्या हाकता नाही का त्या?
अरे नालायका, तसं नाही, गोठ्यातून बाहेर काढायचंय.
हा मग कसं हात गाली गाली चालू ते मला असं म्हटलं ऑटोमॅटिक हाकता नाही का त्या म्हटले
तसं कुठं असतं का?
नाही
साफसफाई करायची, बाहेर लावायचं उखड्यावर.
खावड्या ना भरून मला नाही काकू पन्नास मशीनवर मी एकटा का तुमच्या गावात यायला नाही का?
हा हा? अरे तुझं काय काम आणि तिथं ह्यालाचं काय काम?
हा
तुझे काका नाहीत का?
हा काका मशीनवर मग तुम्ही का बोलले?
अरे तुझे काका तालुक्याला जिल्ह्याला गेले ना, ते तिकडनं तूप घेऊन येतात.
हा तिच्या मायला गाई म्हशीला देता तर तू काकू माझ्यासाठी तू एक मागवा.
हा हा तुझ्यासाठी कशाला?
मै बायको का बंद राहत नाही मग.
अरे नालायका, त्या म्हशीचा टूप आहे.
हा हम्म, रद्द करा रद्द करा रद्द करा.
रद्द करा नाही, आता तू सांगितलं ना मी मागवते. दिला तुझ्या बायकोला टूप,
समजा आणला बाबानं तू गेलो दिला तू
आणला टूप, दिला तुझ्या बायकोला टूप, राहिले तुझ्या बायकोला दिवस, झाली तुझी बायको डिलेवारी, झाला तिला हेला, चालला तू असा गल्लीनं.
बापा बापा हा हा
हे लोक काय म्हणतील, हा चालला हेलाचा बाप.
नका काकू ते इंजेक्शन बंद करा आणि तूप बी बंद करा. नको सर्व गाव गेला बाप म्हणे मला तूप बी काढतो मग नका नाही तूप रद्द करा.
मग बनायचंय का तुला हेलाचा बाप?
आलो तो तूप आणून नका दुसरा मागवा.
मोबाईल तर लय भारी आहे तुझ्याकडं.
बोटावर घेतो बाई मी मोबाईल खिशात राहतो ना आपल्या बोटात आहे.
हा अरे बाप, चांगलाच आहे मग तू. बरं मग पन्नास म्हशीचं शेण काढलं, तुला अजिबात कामच नाही.
मग काय कुठे काम आहे? अजिबात नाही.
पन्नास म्हशी धुवायच्या तू साबण लावून
अन्न देत दोन जाईन ना.
नदीत,
हा?
इथं नदी नाही आमच्या गावाला, विहिरीतून पाणी काढायचं आणि पन्नास म्हशी धुवायच्या.
हा. बापा एका म्हशीला पन्नास अंडे लागतील तर पन्नास मध्ये मग मधी मरी जाईन त्याला पाणी काढता काढता. बरं
अरे तुला कामच नाही बाबा.
नाही ना का अजिबात दिवसभर
हा अजिबात तुला कामच नाही, दिवसभर तू मोकळाच्या मोकळा.
काम नाही धंदा नाही.
म्हशींची आंघोळ झाली का त्याच्यानंतर पन्नास म्हशीचं दूध काढायचंय तुला एकट्याला.
आणि गावातल्या गावात द्यायचं का डेअरीवर?
हा जवळच द्यायचं भडगावला.
किती लांब आहे? बराबर कमीच लांब झाला का काकू आपल्या भडगाव?
पाचोरा आणि मग बळवा कमीत कमी केवढी म्हणजे तुमच्या तरी येईन ते साठ किलो मटण येईन काकू ते
हा तुला तेवढं बघणं कमी पडलं होतं का? साठ किलो मटण म्हणतो होतं का रे?
किलोमीटर.
हा बरं ते दूध दिलं डेअरीला, मोकळा, तुला अजिबात कामच नाही, अजिबात नाही.
मग मोकळा दिवसभर काम नाही धंदा नाही,
मग तू घरी बसून काय करशील?
तीच लागणार नाही
दुपारच्या टायमाला खेड्या गावात आहे ना माणसाला करमत नाही, कारण का घरी कोणीच राहत नाही.
कर मग अजिबात नाही.
हा मग तू आहे ना आपल्या शेताकडे एक चक्कर मारायचा आणि तिकडे आपल्या मळ्यात जायचं बर का.
हा म्हणजे तुम्हाला मळावी शेती बी अजून मला काम तर उठत्या सारखंच आहे म्हणा.
मग अरे नुसतं फिरायला जायचं, तुझे पाय मोकळे होतील, चांगलं राहतं.
हा जवळच असेल मला.
मळ्याची शुद्ध हवा खायची. जवळच आहे आमचं इथं, आमचं माळ जवळच आहे, फक्त पाच किलोमीटर, जास्त लांब नाही.
हा जवळ झाला बापरे, पाच किलोमीटर जवळ झाला का? मग मोटरसायकलवर जाईन काकू.
तू आणली का?
हा
तू आणली असेल तर जाऊ शकतो.
तुमच्याकडे काही नाही का?
नाही
आणि एवढी प्रॉपर्टी मग गाड्या मोटर नाही तुमच्याकडे?
नाही, आम्ही ठेवत नाही, त्याला डिझेल लागतं, पेट्रोल लागतं, म्हणून आम्ही नाही ठेवत.
एखादी विमान मागवा मग.
हा इवाय तुझं काही वशील असेल तर मागव ना.
विमान या सालदारांच्या भाषेत यासाठी नाही जात जाईन विमानावर.
मग आपल्या गावची यात्रा भरल ना तेव्हा तुला घेऊन देईन मी ते दहा रुपयाचं.
हा हा प्लास्टिक.
मळ्याकडे गेला, केळीला पाणी, उसाला पाणी, संत्रीला पाणी, मोसंबीला पाणी, चिकूला पाणी, सगळ्या वावरात पाणीच पाणी.
हा बाप्पा काम नाही धंदा नाही दिवस.
काम नाही, धंदा नाही.